आज की नाही आपण उडीद आणि मूग दाळीचे पापड करणार आहोत घरीच. एक किलोचं प्रमाण आहे आणि एकदम मस्त झालेले आहेत. हे जवळजवळ शंभर किलो शंभरच्या पुढे मीडियम साईजचे झालेले आहेत. तर आता आपण काय केलं, घरातच आपण सुकायला ठेवलेले आहेत कारण वातावरण खराब आहे म्हणून. तर सगळ्यात अगोदर इथं मी उडदाची डाळ एक किलो घेतलेली आहे. त्याला मी स्वच्छ करून पाखडून चाळून ही घेतलेली आहे आणि एका वल्ल्या फडक्यात मी पुसून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग मी मुगाची डाळ पण तशीच केलेली आहे, सेम नीट करून घेतली आणि पुसून घेतलेली आहे. आणि ह्या दोन्हीला मी मिक्स करून घेते. तर मुगाची डाळ आपण एक पाव किलो घ्यायची, एक किलो उडदाची आणि मुगाची पाव किलो, हे दोन्हीचं प्रमाण अगदी बरोबर होतं. मुगाची डाळीनं काय होतं, मस्त असे म्हणजे तुकडे पण होत नाहीत पापडाचे आणि थोडासा कलर पण एकदम छान पिवळा पिवळा येतो आणि चव पण वेगळी लागते. तर आता हे ह्याच्यात मी हे मसाला शंभर ग्रॅमचं पाकिट आहे पापड मसाला, तर ते वापरणार आहे. आणि आता ही डाळ डाळ दळून आणायला देणार आहे. तर डाळ दळून आणलेली आहे आणि आता आपण हे पाणी मसाल्याचं पाणी तयार करणार आहोत. तर एक दीड ग्लास पाणी मी घेतलेलं आहे आणि मसाल्यामध्ये आपण उकळी मसाला टाकून त्या पाण्याला उकळी आणून घ्यायची आणि उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून हे पाणी थंड व्हायला ठेवायचं. तर पाणी थंड होईपर्यंत आपण हे जे दळून आणलेलं पीठ आहे ना ते चाळून घ्यायचं आणि पीठ एकदम बारीक दळून आणायचं, मोठं नाही दळून आणायचं. आणि आता हे चाळून घ्यायचं, म्हणजे चाळून त्याच्यात थोडं थोडं चाळ म्हणजे मोठी मोठी डाळ निघते तीच काढून घ्यायची आपण. तर आता सगळं पीठ माझं चाळून झालेलं आहे आणि चाळल्यानंतर मग मी काय करणार आहे, एक प्लेट बाजूला कोरड्या पिठाची काढून ठेवायची, कारण आपल्याला लाटताना ते पीठ लागतं. तर पीठ साईडला काढून काढून ठेवलेलं आहे आणि आता आपण मळायला घेणार आहोत. तर मळताना आपण ह्याच्यात ना एक चमचा आपण पापड खार वापरणार आहोत आणि तो मसाला, बाकी ह्याच्यात मीठ वगैरे काहीच नाही, कारण मसाल्यात मीठ असतं म्हणून आपण काहीच वापरणार नाही. तर हे पीठ आपण हे पाणी आपण ना गाळून घेणार आहोत, कारण ह्याच्यात जे मिरी असते त्याचे तुकडे असतात ते आम्हाला आवडत नाहीत, मुलांना आवडत नाहीत, मग ते काळे काळे दिसतेत पापडामध्ये. तर मी चाळून घेत असते. तर आता हे सगळं हळूहळू चाळून घ्यायचं. तुम्हाला जर एकटीला जमत नसेल तर कुणीतरी तुम्हाला मदतीला घेऊ शकता तुम्ही. आपल्याकडे इथं कुणीच नाही, त्यामुळे मग आपण एकटेच करतोय सगळं, त्यामुळं मळायला टाईम लागतो, टा टाईम लागला. तर आता हळूहळू पाणी टाकून मळून घेते मी. तर आता पाणी कमी पडतंय तर मी नॉर्मल टेम्परेचरचं पाणी वरून थोडंसं टाकून घेते आणि चांगलं मस्त घट्ट गोळा तयार करून घेते. तर हे एकदम एकदम म्हणजे असं घट्ट झालं पाहिजे तरच पापड व्यवस्थित येतात. पातळ झाले तर मग पातळ होत नाहीत, जरा जाड जाड रा होते. तर आता थोडं थोडं करून चांगलं मस्त करून घेते मी. जसं वर लागल तसं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी मी ह्याच्यात टाकून घेते. एकटीनं मळत असल्यामुळे, एकटीने पाणी टाकीत असल्यामुळे थोडा उशीर लागला मळायला. आणि कारण ह्या पापडाची ना मळायचीच मेहनत आहे, बाकीचं एवढं काही नाही. फक्त जास्त घट्ट करावं लागतं हे पीठ आणि घट्ट चिकट असल्यामुळं खूप थोडासा राडाच होतो एकटीला. आपल्याला कोणीतरी मदतीला असलं तर मग नाही होत. तर मस्त घट्ट पीठ झालेलं आहे. मी आत्ताच एकदम चांगलं द ठेसून ठेसून घट्ट पीठ घेणार आहे. तर इथं बघू शकता किती असं मस्त टाईम लागला, पण पीठ एकदम छान झालेलं आहे. तर आता माझं होतच आलेलं आहे, पण मी चांगलं अजून मळून घेते. तुमच्याकडं जर पाटा वरवाटा असेल तर तुम्ही त्याच्यावर पण चांगला आपटून आपटून घेऊ शकता. तर मी आता इथं हाताने चांगलं व्यवस्थित एकदम करून घेते आणि ताटातच असं मारून घेते. तर इथं बघू शकता किती मस्त झालेलं आहे. टाईम लागतो, पण आपण जेवढं मळल ना तेवढे छान पापड होते. तर आता पाणी टाकून टाकून अजून मस्त असं मळून घेतलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, ह्याला एवढं बदडून हाणून मारून हा गोळा तयार करायचा. तर तुम्हाला एक सांगते, जर तुम्हाला कोणाचा राग आला असेल ना तर ह्या गोळ्यावर काढायचा, इतका काढायचा की आपले हात दुखायला लागले पाहिजे. तर एवढं मस्त असं मी मारून मारून ह्या गोळ्याला तयार केले. तर आता आपण ही गोळा ना एक असा दुसऱ्या भांड्यात ठेवायचं, वल्ल फडकं करून झाकून ठेवायचं. आता आपला दुसरा पसारा आवरेपर्यंत ह्याला रेस्ट करायला ठेवायचं, ह्याचा राग शांत होऊन द्यायचा. तर आता मी सगळं झालं, आता मी ह्याला लाटायला घेते मी आता. तर तर आता लाटायला घेते मी. तर अगोदर एक चपाती एवढा आपण गोळा घ्यायचा आणि ह्याच्या पेढ्याच्या आकाराच्या गोळ्या करायच्या. तर इथं बघू शकता पेढ्याच्या आकाराच्या मी गोळ्या करणार आहे. आणि बदडायची गोष्ट वेगळी, थोडीशी कॉमेडी केली, कारण आपल्याला एक जण येऊन म्हटलं की त्याला काय एवढं मारते तू, म्हणून मी म्हटलं की की थोडंसं मार, ही को छोटीशी कॉमेडी केली. तर आता आपण ह्याच्या पेढ्याच्या साईजच्या चाकूच्या साहाय्याने आपण गोळ्या करून घेणार आहोत. तर इथं बघा मनपसंत तुम्ही करू शकता, लहान मोठ्या. माझ्याकडून सुरुवातीला जरा छोट्याच झाल्या, पण म्हणलं आता केल्यात तर ह्याचे लाटून घ्यावावे. तर दोन चार मी छोटे छोटे लाटून घेतले, पण खूपच छोटे वाटले म्हणून परत मी मोठे लाटून घेतले. तर लाटताना काय करायचं, थोडंसं तुपात एक तो तुपात थोडंसं लाटायचं आणि नंतर मग आपण दोन तीन वेळा तुपात लाटले की मग आपण पिठात घोसळून घ्यायचं आणि मग पिठात लाटायचं. तर इथं बघू शकता अशा प्रकारे पीठ मी पिशवीत ठेवलं आहे, कारण ते खूप बारीक म्हणजे पे पावडर आहे त्यामुळं उडते, म्हणून मग मी पीठ पिशवीतच ठेवलं. तरी पीठ एवढं मस्त झालेलं आहे का नाही, आपण इतकं त्याला मळून घेतलेलं आहे.
त्यामुळे इतका पहिलासुद्धा पापड इतका छान होतो आणि नंतर शेवटी शेवटी तर एवढे उरकतेत लाटायला. तर बघा इतका पातळ असा लाटलेला आहे मी. तूप घ्यायचं किंवा तुम तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलात पण लाटू शकता, पण तेलात काय होतं थोडा वेगळा वास येतो काही दिवसांनी, पण तुपात एकदम मस्त लागतेत. तर आता इथं बघू शकता तुम्ही, तुमच्याकडं जर पापडाचं बेलणं असेल तर तुम्ही पापडाच्या बेलणाने पण लाटू शकता, कारण त्याने खूप लवकर उरकते तर लाटायला. तर इथं माझ्याकडं पण आहे, पण आता सध्या इथं नाही, त्यामुळे मी साध्याच चपातीच्याच बेलण्याने मी पापड लाटले लाटत आहे. तर आता बघू शकता इथं मी मोठी साईज केली पापडाची. तर इथं माझे अर्धे पापड झालेले आहेत, जवळजवळ एक दीड तास लागला मला ह्याला. तर अजून माझे अर्धे पापड लाटायचे आहेत. तर मी इथं दाखवते तुम्हाला की एवढे तर मी लाटले एका बस एकदा बसल्यानंतर. तर आता अजून भरपूर आहेत, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त आहेत. तर मला इथं तीन तासाच्या वरती गेलं, कारण मी ब्रेक घेऊन लाटले, एकदम कंटिन्यू एकदम शक्य नाही, कारण आपल्याला सवय नसती एवढी. त्यामुळे मग मी थोडंसं आराम केला आणि दुपारनंतर पण मी थोडेसे लाटून घेतले. तर एकदम मस्त पीठ झालेलं आहे, एकदम लाटायला पटपट उरकतं आणि पातळ तर एकदम छान झालेले आहेत. तर बघू शकता इथं चवीला तर अप्रतिम झालेले आहेत, विकतच्यापेक्षा भारी चव आहे. इथं बघू शकता एकदम मस्त असे ट्रान्सपरंट दिसते हे. आता माझे पूर्ण पापड लाटून झालेले आहेत, एवढे झाले बघा पापड एका किलोमध्ये. तर आपल्याला छान पातळ लाटायला येते. तुम्हाला पण एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान. नाही जमले तर सुरुवातीला बस जमते जाड जरा, तर मस्त असे एवढे झाले. तर आता मी काय करणार आहे, आज मोसम खराब झालेला आहे म्हणून मी आता घरातच पसरून वाळवून पसरून ठेवणार आणि उद्या ऊन पडलं की एक दोन तास चांगले उन्हात कडकडीत वाळवायचे, ह्याचे तुकडे होत नाहीत आणि मग डब्यात भरून ठेवायचे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओ.